नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजच्या फ्रंट पार्टचं अगदी परफेक्ट असं कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. कारण खूप नवीन शिकत असतो त्यावेळेस आपल्याला सर्व प्रकारचे ब्लाऊज शिकवलेले असतात, परंतु तरीसुद्धा ज्यावेळेस आपण घरच्या घरी जेव्हा कोणाच्या मापाचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस काय होतं, आपले ब्लाऊज परफेक्ट बसत नाहीत आणि फ्रंट पार्टमध्ये काहीतरी कमी जास्त होत असतं. तर फोर टक्समध्ये अशाच आपल्याकडून चुका होत असतात, कारण काही वेळेस आपला फोर टक्स ब्लाऊज आहे हा उंचीला कमी पडतो, छातीमध्ये तो परफेक्ट बसत नाही, घट्ट होतो, छाती दबली जाते. तर फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्ट योग्य रीतीने कसा कटिंग करायचा तेच ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. कारण नवीन शिकताना आपल्याला जरी एक पद्धतीने शिकवलं जातं, परंतु आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या साईजचे ब्लाऊज शिवायचे असतात. आपण एकाच पद्धतीने शिकलेलो असतो आणि तीच पद्धत आपण सर्व प्रकारचे ब्लाऊज शिवत असतो किंवा कटिंग करत असतो. त्यामुळेच काय होतं, आपल्याला माहीत नसतं काय चेंजेस करायचे असतात काय नाही. तर फ्रंट पार्टमध्ये आपण एकाच पद्धतीने आपलं जरी स्वतःचं माप आपण शिकलेलं असतो त्याच मापाने आपण दुसऱ्या साईजचे ब्लाऊज शिवतो किंवा मोठी साईज असेल तर त्यामध्ये आपल्याकडून काहीतरी चुका होतात. तर फ्रंट पार्टमध्ये टक्स कशा पद्धतीने घ्यायची, टक्सची उंची किती असली पाहिजे आणि फ्रंट पार्टमध्ये मेन म्हणजे फ्रंट पार्टच्या पुढच्या भागात नेमकी योग्य उंची किती वाढवली पाहिजे, त्यामुळे आपला ब्लाऊज उंचीला अजिबात कमी पडत नाही, तेच तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण जेणेकरून त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अगदी फोर टक्स ब्लाऊज कोणत्याही मापाचा असू द्या, परंतु तुम्ही स्वतः त्यामध्ये चेंजेस करू शकता आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि फोर टक्स ब्लाऊजचं अगदी योग्य पद्धतीने कटिंग करून तुम्ही शिवू शकता. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे म्हणजे मार्किंग आपलं ड्राफ्टिंग करून ठेवलं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ न घेताच कमी वेळामध्येच तुम्हाला फ्रंट पार्टची अगदी परफेक्ट अशी माहिती इथे मी सांगणार आहे. तर इथे मी बघा हा 38 साईजचं माप आहे आणि ब्लाऊजची उंची आपली 14 आहे. तर 14 इंच इथे मी ही बघा ही ब्लाऊजची उंची इथे मी 14 घेतलेली आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्टमध्ये किती उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे ही इथे खास महत्त्वाची टिप्स आहे, ही तुम्ही लक्षात ठेवा. या 38 साईजचं जरी मी माप सांगत आहे तरी परंतु उंचीला तुम्ही सर्व साईजसाठी उंचीमध्ये एवढंच मिसळायचं आहे जे मी आत्ता सांगणार आहे. तर बघा इथे उंचीमध्ये मी 2.25 इंच घेतलेला आहे फ्रंट पार्टमध्ये. फोर टक्स ब्लाऊज कोणताही माप असू द्या, 28 ते 50 साईजपर्यंत कोणताही माप असू द्या, फ्रंट पार्टमध्ये तुम्ही 2.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर 2.25 इंच मी उंचीमध्ये घेतलेला आहे. इथे 14 इंच उंची प्लस 2.25 इंच त्यामध्ये मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता 38 साईजसाठी मी शोल्डरचं माप घेतलं आहे 5.5 इंच आणि मुंडा आहे 6 इंच. तर बघा, आणि छातीचा चौथा भाग आपला 9.5 इंच आणि प्लस त्यामध्ये मी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. आणि आपली 32चा चौथा 8 येतो, 32 आपली कंबर आहे, 1 इंच हा पाठीमागचा टकसाठी असतो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन. तर अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण मुंड्याचा शेप परफेक्ट किती टाकला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. बघा, 38 साईजसाठी पाठीमागचा मुंडा पण मी इथे ड्रॉ करून दाखवला आहे, तो आपल्याला पुढचा पार्ट आहे, परंतु हा भाग आपण नंतर कट करणार आहे. परंतु तुमच्या माहितीसाठी मी दोन्ही मुंड्याचे शेप इथे दाखवलेले आहेत. पाठीमागचा मुंडा आपला 1.5 इंचावर शेप द्यायचा आहे आणि पुढचा मुंडा 1 इंचावर, म्हणजे दोघांमध्ये अर्धा इंचाचं आपलं हे अंतर उरलं पाहिजे कटिंग करताना. हा भाग आपण नंतर कटिंग करून काढणार आहोत. आता फ्रंट पार्टचं पुढच्या टक्सचे आपले जे मार्किंग करायचं आहे ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर सर्वात आधी आपण इथे गळ्यात पुढचा गळा किती आहे त्याचं मार्किंग करू. 38 साईजसाठी गळा रुंदी आपण घ्यायची आहे 2.25 इंच. 2.25 इंच ही परफेक्ट गळा रुंदी आहे. तुम्ही जर जास्त घेतली तर काही वेळेस आपलं शोल्डर उतरू शकतो, परंतु 2.25 इंच ही परफेक्ट आहे. अगदी डीपनेक असो किंवा तुमचा गळा म्हणजे 8, 9, 10 असा किती पण असू द्या, तुम्ही 2.25 इंच इथे गळा रुंदी घ्यायची आहे. पुढचा गळा आहे आपला 6 इंच तर अर्धा इंच मार्जिन धरून आपण 6.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि रेषा आखून घ्यायची आहे. तर बघा, तर इथे मी गळा ड्रॉ करून घेत आहे. गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा, फोर टक्समध्ये तुम्ही गळ्याचा आकारसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे देऊ शकता, पंचकोनी, पानगळा असा पण करू शकता, कारण इथे आपल्याला टक्स बनवायचे आहेत, त्यामुळे गळ्याचा आकार तुम्ही आवडीप्रमाणे देऊ शकता. आता आपण टक्स, आपला जो टक्स आहे मेन त्याची उंची कशी काढ, तर सर्वात आधी आपण इथे मी शोल्डरचं मार्किंग करते. अर्धा इंच जे आपलं वर जाणार आहे मार्जिन ते त्यावर इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण आपला जो मेन टक्स आहे बस्ट पॉईंट काढायचा असतो, त्यानुसार आपण इथून अर्धा इंच सोडून छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग येतो आपला 9.5, 38चा चौथा भाग 9.5 प्लस त्यामध्ये 1 इंच आपण घ्यायचा आहे. तर इथे 10.5 इंचावर इथे मी मार्किंग केलं. वरून अर्धा इंच आपण सोडून द्यायचा आहे जे शिलाई मार्जिन, आणि त्यापासून आपण छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच घ्यायचा आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग 9.5 प्लस 1 इंच 10.5वर इथे मी मार्किंग केलेलं आहे. आता जो आडवा आपल्याला पॉईंट काढायचा आहे तो छातीचा तर हे झालं आपलं 10.5 इंचावर मार्किंग. तर सेंटरमध्ये पण आपल्याला काय करायचं आहे बघा, हे आपलं जे शोल्डर आहे हे या शोल्डरमधून आपण सेंटरमधून 10.5 इंचावर मार्किंग करायचं आहे बघा. 10.5 इंचावर मार्किंग इथे मी करून ठेवलेलं आहे बघा. हुक आणि आयपट्टीसाठी या बाजूने 0.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. 0.25 इंच वर मार्किंग करून घेतलं आहे मी इथे. इथे आपण हुक आणि आयपट्टीच्या बाजूने योगपट्टीसाठी 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या साईडने पण आपण कमरे साईडने पण 3 इंचावर मार्किंग करून सरळ रेषा आखून घ्यायची आहे बघा. आता हुक आणि आयपट्टीच्या बाजूने आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे 3 इंचावर आणि वरती आपण घ्यायचं आहे 0.75 इंच आणि योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आता जे आपण पॉईंट काढलेला आहे, आपला जो बस्ट पॉईंट आपण शोल्डरच्या सेंटरमध्ये 9.5 प्लस 1 इंच घेतलेला आहे 10.5 इंचावर, त्यापासून जो आहे बस्ट पॉईंट त्यापासून अर्धा इंच खाली घ्यायचा आहे आणि तिथून खाली हा आपला टक्स असणार आहे बघा, जिथे आपलं योगपट्टीची रेषा आहे बघा. तर बघा ही जी आपली योगपट्टीची रेषा आहे म्हणजे जो बस्ट पॉईंट काढला शोल्डरपासून तर तो त्याच्यापासून खाली अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हा मेन आपला टक्स असणार आहे, तो दोन्ही साईडला आपला अर्धा अर्धा इंचाचा असणार आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने हा झाला आपला मेन टक्स आणि याच्यानुसारच आपण बाकीच्या टक्सचे आता म्हणजे किती आपल्या त्यामध्ये अंतर असलं पाहिजे ते काढणार आहोत. म्हणजे या पॉईंटपासूनच आपल्याला हे सगळं टक्सचं हे तर इथून आपल्याला जो हुक आणि आयपट्टीचा टक्स आहे त्याची रुंदी घ्यायची आहे 1.5 इंच. ह्या टक्समध्ये पण जेव्हा बदल करायचे ते मी तुम्हाला नंतर सांगते. हा 1.5 इंच घेणार आहोत. तसेच कमरेचा साईडचा टक्स पण आपल्याला इथून 1.5 इंच झाल्यानंतर असं आपण मोजून बघायचं आहे बघा. हा टक्स येत आहे आपला 1.75 इंच तिरकस, म्हणजे या टक्सपासून पुन्हा आपण काय करणार आहोत 1.75 इंचावरच या साईडचा पण टक्स घ्यायचा आहे. हा झाला कमरेच्या साईडचा टक्स आणि या टक्सपासूनच 1.75 इंचावर आपण मुंड्यामधला टक्स पण घेणार आहोत. बघा, म्हणजे हा टक्स, हा टक्स आणि ह्या टक्सची रुंदी आपली किती आहे, 1.75 2 इंच आलेली आहे. तर बघा, तर टक्स आखून घेऊयात आपण. थोडा कमरेच्या साईडचा टक्स तिरकच घ्यायचा आहे बघा, आणि हा मुंड्यामधील टक्स. तर तुम्ही पाहू शकता बघा, मी ते करून दाखवते. तर बघा, हे जे अंतर आहे हे 1.75, हे 1.75 आणि हे 1.75 असं असा हा टक्स आपण हे टक्सची रुंदी घेतलेली आहे. साईजनुसार त्यामध्ये कमी जास्त बदल पण होतात. छोटी साईज असेल तर आपण 1.5-1.5 इंचच यामध्ये या टक्सची रुंदी ठेवायची आहे आणि थोडी मोठी साईज असेल तर 2-2 इंच साईजनुसार या टक्समध्ये आपल्याला बदल करायचे असतात, हे लक्षात ठेवा. आणि या टक्सची रुंदी दोन्ही साईडला पाव पाव म्हणजे अर्धा इंचाचे हे टक्स असणार आहेत बघा, म्हणजे अर्धा इंचाचा हा टक्स या साईडला पण म्हणजे टक्सची ही रुंदी आहे. तर ह्या साईडला पण हा अर्धा इंचाचा टक्स, हा अर्धा इंचाचा टक्स, म्हणजे दोन्ही साईडला पाव पाव इंच घ्यायचा आहे टक्सची रुंदी. आणि हा टक्स एकदम कमी कमी घ्यायचा आहे, म्हणजे टक्सची रुंदी पाव इंचच आली पाहिजे, कारण जास्त घेतल्यानंतर इथे चुन्या पडू शकतात, म्हणून ह्या टक्सची रुंदी ही दोन्ही साईडला एक एक रेषा फक्त, म्हणजे पाव इंचाचा हा टक्स आला पाहिजे, एवढीच रुंदी या टक्सची घ्यायची आहे बघा. आता फ्रंट पार्टमध्ये आपला ब्लाऊज हे झालं आपलं टक्सचं व्यवस्थित समजलंच असणार आहे तुम्हाला. बघा, टक्सची ही अर्धा इंचाचा हा टक्स आहे, हा अर्धा इंचाचा आणि हा पाव इंच आणि हा 1 इंच, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच असा हा टक्स आहे. तर बघा, आता आपण काय करणार आहोत, आपलं जे फ्रंट पार्टमध्ये तुमचा ब्लाऊज जर छातीत घट्ट होतोय, खेचल्यासारखा होतोय, छाती दबली जाते, तर कशामुळे होतो किंवा पुढचा भाग हा रुंदीला कमी पडतो, तर काय करतो, इथे जो आपला हा टक्स आहे हा आपला कटिंग म्हणजे टक्समध्ये जातो, शिवूनमध्ये जातो आणि त्यामुळे इथे आपला हा भाग कमी पडतो. तर त्यासाठी आपल्याला या साईडला आपल्याला वाढवून घ्यावा लागणार आहे. तर ते किती घ्यायचं आहे, तर आपली कंबर किती आहे ती घ्यायची आहे मोजून.
तर 10.75 हे माप येत आहे बघा. तर तेवढंच माप इथे आलं पाहिजे. हे टक्स 1 इंच इथे आपलं कमी पडणार आहे बघा. हा एक आता हे मोजून घेऊया आपण. तर हे 10.75 आहे. तर इथे हे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे, त्यामुळे इथे आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच वाढवून घ्यायचं आहे बघा. इथे 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. खाली योगपट्टी वाढवली नाही तरी चालणार आहे. फक्त इथे हा जो वरचा भाग आहे तोच आपल्या वाढवला. आणि इथे पण काय करायचं आहे, इथे आपला अर्धा इंच, इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. इथे आपलं टक्समध्ये जाणार आहे म्हणून छातीमध्ये. आणि अशा पद्धतीने हे, यामुळे ही पद्धत जर वापरली ना तर तुमचा ब्लाऊज अजिबात फिटिंगला चुकणार नाही, अगदी परफेक्ट बसेल. तर बघा आता आपण कटिंग करून घेऊया. तुम्हाला समजलंच असणार आहे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला, आणि जर का तुम्हाला इथे अजून एक टिप सांगायची राहिलेली आहे बघा. इथे जर तुमची काच बटन पट्टी जर खूपच मोठी होत असेल तर बघा तुम्हाला अर्धा इंच कमी करायचे असेल, समजा हे बघा एवढं अंतर तुम्हाला कमी करायचं आहे, तर तुम्ही योगपट्टीचा आकार असा अजून वरती घेऊन हा भाग एवढा कटिंग करू शकता. तर एवढ्या सोप्या पद्धतीने हा इथे मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं परफेक्ट असं कटिंग दाखवलेलं आहे. आता कटिंग करून घेऊया. तर ही झाली आपली योगपट्टी. तर हा जो पाठीमागचा भाग आहे तो मी मुंड्याचा कापून काढूया. तुम्हाला समजण्यासाठी मी इथे पाठीमागचा मुंड्याचा शेप दिला होता.
तर तुम्ही पाहू शकता इथे बघा, एवढं आपण एक्स्ट्रा वाढवलेलं आहे आणि इथे पण आपण वाढवलेलं आहे, त्यामुळे आणि इकडे आपण 1.25 इंच काच बटन पट्टीसाठी घेतलेला आहे, त्यामुळे आपला हा भाग पुढचा अजिबात कमी पडणार नाही आणि व्यवस्थित परफेक्ट बसणार आहे. या पद्धतीने जर कटिंग केलं तर तुम्ही परफेक्ट असं फोर टक्स ब्लाऊज शिकणार आहात. तुम्ही या पद्धतीने नक्की कटिंग करून बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.